मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत वाचाचळ विधान केले असल्याने आज दिनांक तेवीस रोजी मालेगाव शहरात संविधान उत्सव समितीच्या वतीने संपूर्ण आंबेडकरी अनुयायांतर्फे अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाची सुरुवात विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती स्मारकास वंदन करून येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली व कॅम्प रोड मार्गे मोर्चा थेट अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालयावर सदर मोर्चा धडकला. यावेळी निवेदन देताना निवेदनात म्हटले आहे की, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय कूटनीतीने व मळक्या भावनेने अपशब्दांचा प्रयोग केला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला जगातील सर्वश्रेष्ठ महान धर्मनिरपेक्ष घटना दिली आणि या देशाच्या घटनेच्या शिल्पकारविषयी देशाचे एका जबाबदार पदावर विराजित असलेले व्यक्ती अशा प्रकारचे कूटनीतीच्या भावनेने अपशब्द वापरतात. ही बाब देशाच्या अखंडतेला, एकतेला, एकात्मतेला गालबोट लावणारे कृत्य व ही निंदनीय कृती आहे. या कृत्याचा आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने व संविधान उत्सव समितीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो, असे या निवेदनात म्हटले आहे. तसेच पुढे अशी विनंती देखील करण्यात आली आहे की अशा जातीवादी वृत्तीच्या तथा देशाच्या शांततेला व अखंडतेला, एकतेला, एकात्मतेला हानिकारक असलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा त्वरित राजीनामा घ्यावा व समस्त आंबेडकर समाजाच्या भावना दुखवल्याने त्यांच्यावर कायदेशीर संविधानात्मक कारवाई करण्यात यावी. सदर आरोपीवर कारवाई न झाल्यास येणाऱ्या काळात समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने तथा संविधान उत्सव समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व झालेल्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील, असा देखील इशारा संविधान उत्सव समितीच्या वतीने देण्यात आला आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
भैया आगे से चले जाओ ना.
या देशाचे सर्वस्व, या देशाला भारतीय राज्यघटना देणारे, या देशाचं सर्वस्व अर्थसंकल्प सर्व गोष्टी ज्या संविधानात चालतात
मागे तरी पाहिजे ते यार.
त्यांना होता फक्त बोलताना.
त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरणारे या भारताचे गृहमंत्री व सुरत येथील तडीपार या अमित शहाने, या जातीवादीने जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात जे अपशब्द वापरले आहेत त्याचा आम्ही स-, सर्वप्रथम निषेध करतो. आम्ही सर्व आंबेडकरी जनतेच्या व-, वतीने जाहीर करतो की अमित शहाने तात्काळ राजीनामा द्यावा आणि आंबेडकर जयंती सम-, जनतेसमोर जाहीर माफी मागावी, अन्यथा हे आंदोलन हे सौम्य स्वरूपाचं आहे, कायदेशीर स्वरूपाचं आहे आणि जर ज-, अमित शहा यांनी माफी मागितली नाही तर हे आंदोलन उग-, उग्र स्वरूपाचं होईल आणि या आंदोलनामध्ये जे काही घडामोडी होतील, ज्या काही घटना घडतील याला केंद्र शासन जबाबदार राहील असं मी जाहीर करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे भडवे अमित शाह हे गुजरातमधील तडीपार हा नालायक हरामखोर याने जे आमच्या बापाबद्दल, आमच्या बाबासाहेबांबद्दल जे अपमानजनक संसद भवनात जे भाष्य केलेले आहे, जर याच्याकडं मोदी साहेबांनी किंवा केंद्र शासनाने गांभीर्याने पाहिलं नाही, त्यांचा रीतसर राजीनामा घेतला नाही, तर याच्यानंतर याच्यापेक्षा भयंकर आणि रुद्र रूप रूप घेऊन आणि खूप भारतात वेगळ्या पद्धतीने आंदोलनं छेडले जातील याची केंद्र शासनाने नोंद घ्यावी. आणि.